नमस्कार शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे का भरपूर दिवसापासून चालू होतं व्हिडिओ बनवील बनवील, तर फायनली आज बनवितो. तर सध्या ना लाल कांद्याला मार्केट नाही, त्याचं कारण फक्त एक आहे, तो मेमधला पाऊस आणि त्या बातम्या, बास, बाकी काहीच नाही. अहो, त्या टायमाला अशा बातम्यानं असं अवघड काम झालं का प्रत्येकाला असं वाटलं का उन्हाळा कांद्याचं पुरेपूर नुकसान झालं, आता दिवाळीला काय फोडून खायला उन्हाळा कांदा राहायचा नाही. अहो, पण तो अजूनही मार्केटामध्ये येऊ राहिला ना, बरोबर आहे का नाही? आणि तवा आहे ना शेतकऱ्यांनी ना डोळ्यापुढे एकच उदाहरण धरलं का आता उन्हाळा कांदा पुरा खराब होईल, लाल कांदा आरली लावायचा, मोकार भाव भेटाल. पण अशी नीट ठोकली राव, म्हणजे ज्या भागात लाल कांदा होत नाही ना आरली, त्या भागात सुद्धा केला. भले तिकडं आवरेज कमी भेटलं, पण गंमत काय झाली, आवक वाढून गेली ना हो. बरोबर आहे की नाही? ज्या भागात आवरेज भेटत त्यांना तर भेटलंच बरं, त्यांना 4 रुपये झाले तर आपल्यामुळे त्यांची ठोकली. <laughs> लय अवघड काम झालं. आपली तर फुलंच जिरली, आपल्याकडं आवरेजही नाही आणि काही नाही. ते कमी बोजे वाम भजे खायची कामं झाली आहे भाऊ यावर्षी. आणि ह्याही वर्षी ना कोणीच भ्रमात राहू नका का उन्हाळ्याचे उळे खराब होईल आणि कांदे कमी राहतील, अजिबात नाही भाऊ, मोकार लागे नाही या वर्षी. त्याच्यामुळे ना आसपासच्या दोन चार खेड्याचे विचार करून आहे ना उद्योगच करू नका, लय सुजती राव, लय बेकार काम होऊन जातं. बाकी माझं वैयक्तिक मत आहे हे, तुमचं काय तेवढं कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तसं आपलं तर कॉमेडी व्हिडिओ बनवायचे म्हणजे बनवितो, पण आज लदीचं चालू होतं बनवू बनवू, फायनली बनवून टाकला, तेवढं कळवा कमेंटमध्ये. चला मग.